नमस्कार. नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केतूर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे प्राचार्य मुलानी सर व पर्यवेक्षक बुरुटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे त्र्याण्णवी जयंती संपन्न करण्यात आली. सुरुवातीला पर्यवेक्षक बुरुटे सर यांच्या हस्ते डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. तर सौ भोसले मॅडम, सौ पवार मॅडम आणि सौ समुद्र मॅडम यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी मनोगते व त्यानंतर लघुनाट्य सादर केले. सुरुवातीला शाहीर विद्यार्थी प्रतीक नवले याचे मनोगत ऐकूयात.
शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे या थोर महापुरुषांना अभिवादन करून मी प्रतीक नवले माझ्या भाषणाला सुरुवात करतो. रामचंद्रांच्या लेखणीप्रमाणे रामचंद्रांच्या लेखणीप्रमाणे ज्ञानदान करणारे माझे सर्व शिक्षक, शब्दांचे खेळगडी आणि मानाचे वारकरी असणाऱ्या या सावित्रीबाईंच्या लेकरांना या प्रतीक नवलेचा मानाचा मुजरा. मित्रांनो, दीडशे साडेतीनशे वर्षाची ही गोष्ट. एका दलित कुटुंबात नवरा बायको आणि दोन मुलं राहत होती. मुलगी पंधरा वर्षाची आणि मुलगा दहा वर्षाचा. आणि त्या दरिद्र ग्रासलेल्या माणसाने आपल्या पंधरा वर्षाच्या मुलीचं लग्न एका ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत लावून दिलं. आणि पुढील दहा वर्षांनी त्या म्हाताऱ्याचं निधन झालं आणि ही तीस वर्षाची गर्भवती स्त्री एकटी पडली. तिला तिच्या घरच्यांनी घराबाहेर काढलं. या समाजाने तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. अहो, तिला जिवंत असतानाच मर म्हणून सांगितलं गेलं. अहो, तिला जिवंत असतानाच मर म्हणून सांगितलं गेलं. तिला सांगितलं गेलं, बसताना खाली बसायचं, पाणी पिताना असं करून पाणी प्यायचं आणि चालताना मागं झाडू लावून चालायचं. हे सगळे नियम तिच्यावर लादण्यात आले. आणि पुढील काही दिवसानंतर तिला एक मुलगा झाला. त्या मुलाला शाळेत पाठवण्याची तिची प्रचंड इच्छा होती, पण या समाजाने त्या त्या मुलावरही अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली. पण पण ती मनातल्या मनात म्हणाली, अरे अरे आजपर्यंत ही सूर्याची किरण माझ्या डोक्यावर राज्याभिषेक घालत आली. अरे आजपर्यंत या सूर्याची किरण माझ्या डोक्यावर राज्याभिषेक घालत आली. या सूर्याच्या किरणांना माझा वीट आला नाही. अरे आजपर्यंत मी या मातीवर चालत आले, या मातीला माझा कधी वीट आला नाही, तर या मनुष्याला का आला? यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे तिच्याकडे ज्ञान नव्हतं.
म्हणून मला म्हणावेसे वाटते, म्हणून मला म्हणावेसे वाटते, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना विद्या गेली, विद्येविना शूद्र कसले, इतके अनर्थ एका विद्येने केले. आणि या समाजाला विज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढण्यासाठी दोन महापुरुषांचा जन्म झाला आणि त्यांचं नाव म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. मित्रांनो मित्रांनो शिक्षण जरी वाघिणीचं दूध असलं तरी संस्कार हा जीवनाचा पाया आहे. मित्रांनो, सावित्रीबाई फुलेंनी कधी डोक्यावरचा पदर कधी पडून दिला नाही, पण आताच्या मुली काय करताय? आताची सावित्री काय करतेय? छोटे छोटे कपडे घालून आपले अंग प्रदर्शन करतेय. हे कुठंतरी चुकतंय मित्रांनो. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहेत सावित्री, अमर आहेत सावित्री. महाराष्ट्राच्या दिव्य ज्योती ओवाळू त्या सारथी, महाराष्ट्राच्या दिव्य ज्योती ओवाळू त्या सारथी, नमन माझे सावित्रीबाई, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला इथं बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
क क का का की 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 कु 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 के के कै कै कम कम को
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
क का की की कु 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 के कै कै को को कम कम कहा कहा ख ख ख खी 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 खू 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 खे खे खो खै कहा कहा ग ग माय मराठी कविता. माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले.
घरला जायला पाहिजे होतं, मी घरला एकटीच आहे. सारे भाकर झाली का?
उठून बोल ना, बोलायचं ह्यात बोल. हा.
होऊन राहिली.
तिथं बोल.
होऊन राहिली. आले ग मग तोपर्यंत.
चालतंय.
चल लवकर भाकर झाली.
नथ सांभाळायचं लय अवघड आहे.
घे पाणी.
धर. मी ते ताट ठेवले ग, नंतर घासून घे. मी परसातला कांदा खुरपून आले ग, तू तोपर्यंत भांडी घासून घे.
चालतंय.
सारे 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 घरला आहेस का ग?
कोण आलं बरे आता?
अगं सा- अगं सारे बघ, वनी आली.
अच्छा वनी, ये की ग. धर पाणी.
अगं गुगु.
सावित्रीबाई लय भारी शिक
सावित्रीबाई लय भारी शिकवतात. तू बी का नाही येत शाळेला?
माझा बा मला लय मारतो, माझ्या आई मला लय खवळते, म्हणून मी येत नाही.
होय. अगं अगं तिला शाळेचा नाद नको लाव, तिला नाही शाळा शिकवायची. आज जर का शाळा शिकली तर उद्या लगीन कसं व्हायचं? तू जा तुझ्या घरला, तिला नाही शाळा शिकवायची. सारे त्या पोरीच्या नादी नको लागू. आणि तू जर का शाळा शिकली तर तुझं लगीन नाही व्हायचं, अजिबात नाही शाळेला जायचं.
तू तू अशी का बोलून राहिली?
नाही बर का, आता तू भांडी घासून घे, मी जाते परसातला कांदा खुरपाय.
बरं बरं. सारे, अगं ये सारे, आता कोण आलं बरे? अच्छा बाई तुम्ही? आई बायाला बघ.
बाई बाई आल्या दर्शन घेते. आज काय विशेष काढलं आमच्या घरी येण्यासाठी?
तिला साल्याला पाठवायचं होतं ग.
अहो मला नाही, अहो मला तिला नाही शाळेला पाठवायचं, तिला नाही शाळा शिकवायची. शाळा शिकून पोराची काय मोठी होणार आहे?
बर चालतंय.
पण मी असं का नाही करत? मी तिच्या बाला सांगतच नाही मी तिला शाळेत पाठवते म्हणून. मी कामाला यायच्या नावाखाली मी तिला गपचूपच शाळेत आणत जाईन. मी काय करेन, आता उद्यापासून लवकर तिला कामाला न्यायच्या नावाखाली तिला मी शाळेत आणून सोडत जाईन. तुम्ही आता तिच्या बा यायची वेळ झाली वाटते, आता तुम्ही लवकर घरी जावा.
बरं. अगं सारे, भाकरी झाली का?
सारे चल, तुझा बा आला वाटते, भाकर दे.
देते.
सारे पाणी आण ग.
आणते.
ठीक आहे. आता सारी, अहो सारीचे बा, आता मला कामाला जायचंय. आता मी सारीला कामाला घेऊन जात जाईल. काय आहे ना, तिला घरला बसून काहीच काम नसतं. दोन भाकरी झाल्या की सारी नुसती इकडे तिकडे फिरती. त्यापेक्षा आजपासून मी ती तिला कामालाच नेत जाईल. चल ग सारे कामाला.
अगं माई,
बर बर.
अगं माई, पण शाळेला काय नेतात?
अगं हळू बोल, तुझ्या बानी ऐकलं तर मला लय ओरडल. तू ना कामाच्या पिशवीमध्ये छोटीशी पाटी घेऊन चल.
चालते.
चल लवकर शाळेला. मी आजपासून सारीला शाळेला आणले. तुम्ही लय तिची काळजी घ्या आणि तिच्या बाला कळता कामा नये.
बर. अगे सारे, वनी नाही वय आली. मला कसं माहीत, ती आता येतच असेल. बर.
बाई येऊ का?
ये की. नमस्ते बाई.
नमस्ते बाई.
नमस्ते.
नमस्ते बाई.
नमस्ते. चला बसून घ्या. लिहा आता. अ
आ
आ ई ई उ उ ए
ई ई उ उ ए ए ऐ
I ओ अम आहा.
O अं आहा. चला आता तुम्ही जावा. सारे सारे चल लवकर घरला.
सारे सारे.
हाय ग माझं कुणाचं बाळ. चल आता लवकर घरला. सारे तुझं तिकडं गाठोडं गुरांना खायला घाल, तोपर्यंत मी भाकर करते.
चालते.
सारे तुझ्या बाला भाकर दे.
देते.
सारे पाणी पण आणून दे ग.
देते.
चल सारे. सारे आता सकाळ झाली, आता आम्ही आज जरा मी लवकरच कामाला जाते. कसं आहे ना, लवकर गेली म्हणजे रातला यायला उशीर होत नाही. चल ग सारे लवकर कामाला.
चल.
माहिती ना, आज तुझी परीक्षा आहे, नीट परीक्षा दे बरं का.
हो.
बाई नमस्कार.
नमस्कार. चला बसून घ्या जरा. चला काल शिकवलेली टेस्ट लिहा बरं.
आज डॉक्टरची परीक्षा आहे.
झाली बाई, झाली बाई.
सारे चल लवकर घरला चल.
माई माई, मी आज डॉक्टर झाले.
काय सांग काकू काकू मी पण डॉक्टर झाले. काय सांगता काय, आज पोर शिकली म्हणून डॉक्टर झाली. जर का उद्या शिकली नसती तर घरातच बसून राहिली असती. मग तिचं एकच काम राहिलं असतं, चूल आणि मूल. काय बाई, आज तर शाळा शिकल्या म्हणून माझ्या दोन्ही लेकी डॉक्टर झाल्या. बाई तुमच्याच आशीर्वादाने डॉक्टर झाल्या. मी आत्ताच देवापुढे साखर ठेवते.
बरं.
ठीक आहे, तर आज आपण काय शिकलो बरं? अ आई शिकलो आपण आणि डॉक्टर झालो. अगं असं कसं बरं? ह्याच्यात तर महत्व सावित्रीबाईंचं सांगितलं ना. आज जर का मी तिला शाळेत नुसतं पाठवलं तर त्या डॉक्टर कशा झाल्या असतं? फक्त चूल आणि मुलंच राहिल्या असत्या. आणि ह्याचं महत्व एकच आहे, मुलींना कमजोर समजायचं नाही. मुली उद्या स्वतःच्या पायावरतीही उभा राहू शकतात.
शिकवा शिकवा, मुलींना शिकवा.
मुली काय करतील?
स्वतःच्या पायावर उभे राहतील.
आम्ही लेकी कुणाच्या? आम्ही लेकी सावित्रीच्या.
छान, अतिशय सुंदर अशा प्रकारचं छोटस बोधात्मक नाट्य या ठिकाणी या पाचवीच्या विद्यार्थिनीने आपल्याला करून दाखवलेलं आहे. खरंच मुली शिकल्या म्हणून जो आज समाज आपल्याला, भारतीय समाज जो प्रगत दिसतोय तो मुली शिकल्यामुळं आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि शिक्षणाचं महत्व काय आहे हे आपल्याला या मुलींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या शिक्षणाची सुरुवात, मुलींच्या शिक्षणाची सुरुवात आज आपण ज्यांची जयंती साजरी करतोय त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात केली. त्यासाठी कोणतीही तमा बाळगली नाही.